आज दिवसभर महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलं मुख्यमंत्र्यांचं एक वक्तव्य. एका बलात्कार प्रकरणामध्ये 2 महिन्यांमध्ये दोषीला फाशीची शिक्षा दिल्याचा दावा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काल रत्नागिरीतल्या भाषणामध्ये केला. त्यानंतर आज विरोधक मुख्यमंत्र्यांवर अक्षरशः तुटून पडले. अशी 2 महिन्यांमध्ये फाशी कुठे आणि कुणाला सुनावली याबद्दल विरोधकांनी मुख्यमंत्र्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. अखेर आज कोल्हापूरमधल्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं. मुख्यमंत्र्यांनी खुलासा करताना मावळमधल्या बलात्कार प्रकरणाचा उल्लेख केला आणि या प्रकरणामध्ये 2 महिन्यात फाशी सुनावल्याचा दावा केला. पण हा खुलासा करताना सुद्धा मुख्यमंत्री चुकले, कारण या प्रकरणामध्ये 2 महिन्यात नाही तर 2 वर्षांनी फाशीची शिक्षा सुनावली गेली होती. पाहूयात मुख्यमंत्री आधी काय म्हणाले आणि नंतर काय खुलासा केला.
कसे आंदोलनामध्ये गाड्या भरभरून येतात, बस भरून येतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिथे बॅनर दाखवले जातात. काय तुमची पोटदुखी? अरे पोटदुखी, तुम्ही एवढी पोटदुखी, ठीक आहे, तुम्ही राजकारण करायला वेगळं प्लॅटफॉर्म आहे, वेगळे विषय आहेत, पण एका चिमुरडीच्या या चिमुरडीच्या जीवावर, तिच्या या घटनेवर तुम्ही राजकारण करताय. खरं म्हणजे आपल्याला माझी सगळ्यांना विनंती आहे, हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की मग लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, 2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली. यामध्ये काही महिन्यांपूर्वी, 2-4 महिन्यांपूर्वी एक अशी केस झाली होती पुण्यामध्ये, मावळमध्ये, आणि त्या केसमध्ये त्या आरोपीला फाशी झाली होती. आता विरोधक म्हणतात कुठली फाशी झालीच नाही, काय झालं, त्याच्यावर एक मोठं कालपासून चर्चा सत्र सुरू आहे. पण मी आपल्याला सांगतो, मी कधीही दिलेला शब्द पाळणारा आणि हा Eknath Shinde तुमचा भाऊ कधी खोटं न बोलणारा हा भाऊ आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, यामध्ये घटना मावळची होती आणि त्यामध्ये 2024 एप्रिल मे मध्ये त्या तेजस दळवी याला फाशीची सजा झाली. फाशीची सजा झाली, पोलिसांनी काम केलं, फास्ट ट्रॅक लावलं, तपास केला आणि फाशीची सजा झाली. त्या कोर्टाचे ऑर्डर जजमेंट माझ्याकडे आहे.